अगदी पूर्वापारपासून असं म्हटलं जातं की नागपंचमीला धारदार सुरीने कापणे, तव्यावर भाजणे, तेलामध्ये तळणे असे प्रकार टाळले जातात. अगदी बालपणापासून आपण या सगळ्या गोष्टी आपल्या आजी पणजींकडून शिकलेल्या असतो आणि याचंही काही शास्त्रीय कारण असू शकतं. तर या सगळ्यांचा विचार करता आज आपण एकदम सोप्या पद्धतीत प्रत्येकाला जमेल अशी हळदीच्या पानातील पातोळी आणि अगदी कुकरला दहा बारा मिनिटात तयार होणारी लापशीची खीर किंवा गव्हाची खीर गूळ घालून कशी बनवायची अशा दोन रेसिपी दाखवलेल्या आहे. प्रत्येकाला कळेल, प्रत्येकाला जमेल अशा सोप्या साध्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, तर संपूर्ण बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. रेसिपीची सुरुवात आपण हळदीच्या पानातील एकदम सोपी पातोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी वाटी कपाचं व्यवस्थित प्रमाण देऊन हे सांगितलेलं आहे, म्हणजे प्रत्येकाला ही जमणारी रेसिपी आहे. तर घरातली एखादी कोणतीही वाटीचं प्रमाण घ्यायचं, त्याने बरोबर दीड वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः तीनशे ग्राम प्रमाणात रोजच्या वापरात तांदूळाचं पीठ घेतलंय. जे भाकरीसाठी आणतो ना ते वापरलंय. तुमच्याकडे मोदकाचं पीठ असेल ते वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. आता पातोळ्या तुम्हाला जर तांदळाच्या पिठाच्या आवडत नसेल तर याऐवजी गव्हाचं पीठ जसं कणिक भिजवतो अगदी तसंच पीठ करून तुम्ही याच्या पातोळ्या तयार करू शकता. घेतलेले सगळे जिन्नस याच वाटीने आपण मोजून घेणार आहोत. पिठामध्ये अगदी चिमूटभर आपण मीठ घातलेलं आहे. आता ज्या वाटीने दीड वाटी तांदूळाचं पीठ घेतलेलं होतं अगदी त्याच वाटीने एक वाटी आपण इथे गरम पाणी घेतलंय. हाताला चटका लागतोय पण थोडं थोडं पाणी आपण यामध्ये वापरणार आहोत. गरम पाण्यामध्ये थोडंसं आपण हे पीठ भिजवून घेतलं की काय होतं, याला छान चिकटपणा येतो आणि हाताला पीठ चिटकत नाही आणि पातोळ्याही अगदी छान तयार होतात. आता सुरुवातीला पीठ खूप गरम असल्यामुळे हात घालू नका, थोडं चमचा उलथानाने करायचं आहे. संपूर्ण एक वाटी पाणी घालून आपण हे पीठ चांगलं असं करून घेतलेलं आहे. म्हणजे दीड वाटी तुमचं हे पीठ असेल त्याला बरोबर एक वाटी गरम पाणी लागतं, असं याचं व्यवस्थित प्रमाण आहे. जर तुमची उकड जमत नसेल तर या पद्धतीने नक्की करून बघा. भांड्यामध्ये परतायचं नसतं म्हणून आपण इथे असं हे वेगळं पाणी पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि असा हा छान पिठाचा गोळा तयार केलेला आहे. हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आहे आणि आता याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत, अगदी लहान लिंबाच्या आकारा एवढा. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे तांदळाच्या पिठाची आज आपण उकड काढून हे पातोळ्या तयार करतो आहोत. तुम्हाला जर तांदळाचं पीठ चालत नसेल तर याऐवजी गव्हाचं पीठ जसं आपण कणिक भिजवतो तसंच पीठ भिजवायचं, असे गोळे करून तुम्ही याच्या पातोळ्या तयार करू शकता. बाकी बनवण्याची पद्धत सेमच आहे. आता हा गोळा करून घेतलेला आहे. आपण घेतलेल्या दीड वाटी पिठात साधारणतः अकरा असे हे आपले पातोळ्या तयार होतात. अकरा गोळे करून घेतलेले आहे. एक दोन मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. अजिबात न परतता न गरम करता आज आपण अगदी साध्या पद्धतीत हे गूळ घालून खोबऱ्याचं सारण कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर हे ओल्या नारळाची गूळ घालून चव बनवण्यासाठी एक वाटी आपण इथे ओलं खोबरं आदल्या दिवशीच किसून घेतलंय. आता याला जी जिन्नस लागतात, गूळ आहे, खोबरं आहे, आदल्या दिवशी चिरून किंवा असं हे किसून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. म्हणजे नैवेद्यासाठी नागपंचमीला हे सगळं तुम्हाला करावं लागणार नाही. तर इथे आपण एक वाटी नारळाची चव असेल तर त्याला बरोबर अर्धी वाटी किंवा एक शंभर ग्राम प्रमाणात बारीक गूळ चिरून घेतलेला आहे.
सोबतच अर्धा चमचा आपण इथे खसखस घालणार आहोत. खसखस थोडीशी आदल्या दिवशी भाजून जरी ठेवली तरी सुद्धा चालू शकेल. अगदी पाव चमचा यामध्ये आपण जायफळ पूड घालणार आहोत. आवडीप्रमाणे सुकामेवा अगदी बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे. चिरण्याच्या किसण्याच्या गोष्टी मगाशी सांगितल्याप्रमाणे आदल्या दिवशीच करून ठेवायचं आहे. आता ही सगळी जिन्नस आपण हाताने एक दोन मिनटं छान चोळून घेणार आहोत. आता हाताला थोडीशी ऊब असते. आता या उबेने गूळ चांगला पटकन विरघळतो. हाताने थोडा जोर लावत लावत हे आपण सगळं सारण असं एकजीव करून घेतलंय. तर बघू शकता असं हे छान रंग याचा बदललेला आहे. अजिबात गरम न करता न परतता अगदी सोप्या पद्धतीत हे गूळ खोबऱ्याचं आपलं सारण किंवा चव आपली तयार झालेली आहे. आता एखाद्या दिवशी तुम्हाला मोदक जरी खावेसे वाटले तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. एकदम सोपी पद्धत आहे आणि चवीत तसा फार जास्त फरक पडत नाही. अशी तयारी आपली झालेली आहे. आता हळदीच्या पानातील पातोळी असल्यामुळे हळदीची पानं अशी छोटी छोटी आपण चिरून घेतली आहे. पानंसुद्धा आदल्या दिवशी चिरून फ्रीजमध्ये एखाद्या ओल्या कापडामध्ये गुंडाळून ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी फक्त धुवून तुम्हाला यामध्ये वापरायचं आहे. आता हळदीचं पान तुमच्याकडे नसेल तर याऐवजी तुम्ही इथे केळ्याचं पान वापरू शकता. ओलं कापड घेऊन त्यावर सुद्धा पातोळ्या तयार करू शकता. हळदीचंच पान लागतं अशी अजिबात गरज नाही. आता जर गरज वाटली तर थोडंसं तेल तूप याला चोळून घ्यायचं आहे. एक गोळा घ्यायचा आहे आणि जशी आपण भाकरी थापतो ना अगदी तशी छान पातळ आपल्याला एकसारखी भाकरी ही थापून घ्यायची आहे. खूप जास्त जाड ठेवायचं नाही, थोडंसं पातळ करायचं आहे. म्हणजे त्याचं पापुद्रं थोडंसं पातळ असल्यामुळे खातानाही अगदी छान लागतं. तसं हे छोटी पुरीप्रमाणे आपण छान थापून घेतलं आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार किंवा एक चमचाभर आपण हे सारण घालणार आहोत. आता दुमडत असताना तुम्ही इथे बघू शकता दोन्ही हाताने पान असं हातावर घ्यायचं आहे आणि मधली जी पानाची बाजू असते ती फक्त आपल्याला यावर दुमडून घ्यायची आहे. मध्ये पानाच्या चीर असल्यामुळे अगदी सहजरित्या ही अशी फोल्ड होते आणि हातानेच अशी ही अगदी हलक्या हलक्या हाताने फक्त दाबून घ्यायची. जर नसेल जमत तर पान वेगळं करायचं आणि हाताने नुसतं याला दाबून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. पानं अगदी छोटी छोटी असतील तर छोट्या छोट्या पातोळ्या तुम्ही करू शकता. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तांदळाचा करायचं नसेल तर गव्हाच्या पिठाच्या सुद्धा याच पद्धतीने तुम्हाला करून घ्यायचं आहे. आता दुसरं एक पान घेतलंय ते सेम पद्धतीने हे सुद्धा आपण करून घेणार आहोत. आता सारण भरत असताना थोडं जास्त भरायचं आहे म्हणजे खातानाही अगदी छान लागतं. आपण घेतलेल्या दीड वाटी तांदूळाचं पीठ, एक वाटी ओलं खोबरं, अर्धी वाटी गूळ, तर या साहित्यात अकरा तुमच्या या पातोळ्या मध्यम आकाराच्या तयार होतात. तर या प्रमाणात तुम्हाला करायचं असेल तर नक्की करून बघा. तर बघू शकता किती सुंदर आलेलं आहे. पानामध्ये जेव्हा आपण हे पातोळ्या फोल्ड करतो किंवा दाबून घेतो तर पानाचा आकार हे पातोळ्या घेतात, दिसायलाही अगदी सुंदर दिसतं. ते एक छोटी छोटी पानं असतील तर एका पानांवर असं हे तुम्ही करू शकता. तुम्हाला जसं जमेल तसं करू शकता. मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे पानं नसतील तर ओलं कापड असतं ते चांगलं भिजवून पिळून घ्यायचं आहे आणि त्यावर एका वेळेस एक सहा सहा तुम्हाला पातोळ्या तयार करता येतील. एका बाजूला तीन आणि दुसऱ्या बाजूला तीन.
तसे या सगळ्या पातोळ्या आपल्या तयार झालेल्या आहे. पातोळ्या अशा पानांमध्ये दुमडून घेतल्या की पटकन आपण याला वाफवून घेणार आहोत. आता पातोळ्या वाफवण्यासाठी कढईमध्ये दोन ग्लास पाणी आपण छान उकळून घेतले. वर एखादी चाळण किंवा ताट ठेवायचं आहे. त्याला हवं असेल तर थोडंसं तेल किंवा तूप लावून घेऊ शकता. पानांमध्ये करतो आहोत म्हणून अजिबात लावण्याची गरज नाही. जर तुम्ही ओलं कापडामध्ये करत असाल तर थोडंसं तळाला तेल किंवा तूप लावायचं आहे, वर ओलं कापड घालून त्यावर तुम्हाला पातोळ्या घालायच्या. पातोळ्या घातल्यानंतर झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर साधारणतः एक दहा मिनिटासाठी आपण वाफवून घेणार आहोत. आता पातोळ्या वाफेपर्यंत पटकन गूळ घालून ही गव्हाची खीर किंवा लापशीची खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. अजिबात तुम्हाला जिन्नस इथे परतावी लागत नाही, अगदी सोपी पद्धत आहे. अशी खीर तुम्ही एकदा जर करून ठेवली की अगदी हेल्थ कॉन्शियस असाल, कमी तेलकट तुपकट खात असाल तर तुम्हाला सुद्धा खूप जास्त आवडेल, कारण बनवायला अगदी सोपी आहे आणि कुकरला अगदी पाच दहा मिनिटात तयार होते. तर त्यासाठी काय केलं आहे, सेम वाटीने अर्धी वाटी लापशी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि तासाभरासाठी पाण्यामध्ये भिजत घातली आहे. आता तसं बघायला गेलं तर आमची आजी पूर्वी आम्ही लहानपणापासून बघत आलेलो आहोत, खपली गव्हापासून जी लापशी काढतात त्यापासून ही खीर तयार करतात. पण हल्ली जर तुम्हाला शक्य नसेल तर रेडीमेड लापशी मिळते, ती सुद्धा आपण इथे वापरू शकता किंवा घरामध्ये सुद्धा तुम्ही ही तयारी करू शकता. आता लागणारी सगळी जिन्नस मगाशी सांगितल्याप्रमाणे आदल्या दिवशी चिरून किसून आपण इथे वापरणार आहोत, म्हणजे दुसऱ्या दिवशी पटकन तुम्हाला याची खीर तयार करता येईल. आता कुकरला तयार करणार आहोत, अगदी पाच दहा मिनिटात किंवा दोन ते तीन शिट्यांमध्ये तयार होते. त्यासाठी कुकरला फक्त चमचाभर आपण इथे साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही तेल घेतलं तरीसुद्धा चालू शकेल, पण अजून गॅस आपण चालू केलेला नाही, इतकं लक्षात ठेवायचं आहे. आता या तुपावर ही संपूर्ण एक वाटी लापशी आपण काढून घेतली आहे. अर्धी वाटी लापशी होती, भिजल्यानंतर साधारणतः एक वाटी होते. आता एक वाटी जर तुमची ही भिजलेली लापशी असेल त्याला एक वाटी आपण इथे बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. दोघांचं प्रमाण इक्वल किंवा एकसारखं असावं, म्हणजे गोडाचं प्रमाण अगदी परफेक्ट येतं. सोबतच इथे आपण एक मूठभर किंवा पन्नास ग्राम प्रमाणात सुकं खोबरं चिरून घेतलेलं आहे. तुम्ही ओलं खोबरं घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. आवडीप्रमाणे सुकामेवा घालायचा आहे, काजू, बदाम, पिस्ता वगैरे तुम्हाला जो आवडेल तुमच्या आवडीप्रमाणे. अर्धा चमचा खसखस घेतली आहे, अर्धा चमचा आपण इथे जायफळ पूड किसून घेतलेली आहे. आणखीन एक महत्त्वाचं राहिलं, जर उपवासाला नैवेद्याला मीठ चालत नसेल तर मीठ अजिबात यामध्ये घालायचं नाही. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ जर घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते. जर चालत असेल तरच मीठ घालायचं आहे. आता ही सगळी जिन्नस मिनिटभर फक्त आपण एकजीव करून घेतलेली आहे. लक्षात असू द्या, अजूनही आपण गॅस चालू ठेवलेला नाही, असंच फक्त आपण या कुकरमध्ये सगळी जिन्नस एकजीव करून घेतली आहे. आता एक वाटी भिजवलेली लापशी असेल तर त्याला बरोबर तीन ते साडेतीन कप आपण इथे साधं पाणी घातलेलं आहे. जर दूध घालायचं असेल तर आपण नंतर वरून घालणार आहोत, कारण गुळामध्ये जर तुम्ही गूळ शिजवून घेतला की ते फुटण्याची शक्यता असते, म्हणून जर तुम्हाला दूध घालायचं असेल तर आपण नंतर घालूया.
आता ही सगळी जिन्नस छान एकजीव केल्यानंतर आपण गॅस मोठा ठेवलेला आहे. मोठ्या सेवर हलकीशी आपण एक उकळी आणणार आहोत. उकळी आल्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर एक दोन ते तीन शिट्या काढून घेणार आहोत. आता लापशी अगदी लहान आकाराची आहे आणि त्यामध्ये भिजवून घेतलेली आहे म्हणून शिट्या आपण फक्त दोन काढणार आहोत. तुमची थोडी मोठ्या आकाराची लापशी असेल तर तुम्ही इथे तीन ते चार शिट्या काढून घेऊ शकता. एक दोन शिट्यांमध्ये मध्यम आचेवर बघू शकता लापशी मस्त मऊसूत आपली शिजून तयार आहे. जर तुम्ही टोपा किंवा कढईमध्ये करत असाल तर साधारणतः एक बारा ते तेरा मिनिटात तुमची ही लापशी शिजून तयार होईल. जशी साईज असेल त्यानुसार ही शिजायला वेळ लागते. तर अगदी छान मऊ शिजलेली आहे. तर लापशी शिजून साधारणतः पाच मिनिटं झालेली आहे. हलकंसं कोमट झालं की कोमट केलेलं दूध आपण यामध्ये घालणार आहोत. जर तुम्ही हे साखरेमध्ये शिजवत असाल तर शिजवतानाच यामध्ये गूळ घालून शिजवून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल, पण आपण यामध्ये गूळ घालून केल्यामुळे नंतर आपल्याला दूध घालून छान एकजीव करून घ्यायची आहे. अशी छान पातळ आपण खीर करून घेतली आहे. नैवेद्यासाठी ही सुद्धा बनवायला अगदी सोपी आहे. आता इतकी खीर साधारणतः एक तीन ते चार जणांना व्यवस्थित पुरते. तशी ही लापशीची खीर, गव्हाची गूळ घालून खीर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. खीर तयार झालेली आहे. साधारणतः एक दहा बारा मिनिटं झालेली आहे. मध्यम आचेवर आपण पातोळ्या चांगल्या वाफवून घेतलेल्या आहे. ते एकदा झाकण उघडून बघणार आहोत. पातोळा तयार झाला की पानांचा रंग हलकासा बदलतो. हाताने दाबून बघितलं थोडंसं ते कडक किंवा घट्ट लागतं. म्हणजे पातोळ्या आपल्या तयार झाल्यात. थोड्या मऊ किंवा नरम लागत असेल तर आणखीन थोडा वेळ तुम्ही या वाफवू शकता. गरम गरम पातोळ्या आपल्या नैवेद्यासाठी खाण्यासाठी तयार आहेत. गूळ खोबऱ्याचं सारण गरम न करता, न परतता, उकड न घेता पिठाची अगदी सोप्या पद्धतीत प्रत्येकाला करता येणारी एकदम मऊ लुसलुशीत पातोळी आपली खाण्यासाठी तयार आहे. ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आणि आपल्या Cooking ticket marathi अजूनही पावसाळी ऑफर सुरू आहे. ज्यांना कोणाला मसाले घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता, हाय मेसेज करू शकता. मसाल्यांची लिस्ट आणि फोटो बघायला मिळतील. आपली वेबसाईटसुद्धा आहे, तर वेबसाईटवरून सुद्धा मसाले घेऊ शकता. तुम्हाला सी ओ डी हवं असेल तर Flipkartला आपले मसाले उपलब्ध आहे, तिथून घेऊ शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.